पंतप्रधान Narendra Modi Mumbai तून ज्या रथातून प्रचार फेरी पूर्ण करणार आहेत याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
पहिल्यांदाच पंतप्रधान Narendra Modi यांचा Mumbai मध्ये रोड शो होणार आहे. घाटकोपरमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचा रोड शो होणार आहे आणि आपण बघू शकता यासाठी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि सुंदर अशी जी गाडी आहे ती पंतप्रधान Narendra Modi या ज्यावरून रोड शो करणार ती गाडी आता आपल्या समोर आहे. आपण बघू शकता ही जीप आहे, हिला पूर्णपणे सजवण्यात आलेला आहे. तसंच फुलांच्या आरासाने या ठिकाणी याला सजवण्यात आलेलं आहे. तसंच पूर्णपणे पंतप्रधान Narendra Modi यांचे पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि आपण बघू शकता की Narendra Modi यांच्या स्वा-, स्वागतासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आणि हेच या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi शिवाजी महाराजांना अभिवादन करून रोड शोला सुरुवात करणार आहेत. आणि आपण बघू शकता ही जी गाडी आहे या गाडीमधून पंतप्रधान Narendra Modi हे रोड शो करणार आहेत. पूर्णपणे या गाडीला सजवण्यात आलेलं आहे आणि या गाडीमधूनच पंतप्रधान Narendra Modi रोड शोला आपली सुरुवात करणार आहेत. आणि पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदीचा हा Mumbai चा रोड Mumbai चा दौरा आहे आणि रो-, या दौऱ्यामध्ये पहिल्यांदाच पंतप्रधान Narendra Modi रोड शो करणार आहेत आणि यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक त्यांना बघण्यासाठी आणि पा-, बस बोलण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि या ठिकाणी गर्दी ओसळून ही निघालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनिवास मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.